ह्याच्यातले बारकावे माहिती आहे. सगळ्यांनी तारतम्य ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. फोन बघताना पण आपण फोनमध्ये काय बघतोय ते नीट लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला वाटतं कोण बघणार आहे, कोण बघणार आहे, ते कॅमेरे बघत असतात, तुम्हालाही कळत नाही आणि कुणालाच तिथं कळत नाही. ते हनी हनी ट्रॅप प्रकरण ते तर फार भारी प्रकरण आहे असं म्हणतात, अजून कुणी दाखवत नाही. पेन ड्राईव्ह आहे आमच्याकडे, सी डी आहे आमच्याकडं, अमकं आहे आमच्याकडे, व्हिडिओ आहे. अरे मग दाखवा ना, नुसतंच का ढगात गोळ्या मारताय? एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. कोण कसं वागतंय, कोण कसं वागतंय. इथं आपल्या चौफुल्यावरला कोण येतंय ती आता मला बघावं लागेल. चौफुल्याचं बघून झाल्यावर टेंभुर्णीला कोण जातंय ते बघावं लागेल. नाहीतर म्हणतील तर आता इथं बघतोय ना मी टेंभुर्णी, बरं इथं दोन्हीकडे बघतोय ना मग पनवेल. तुम्ही म्हणाल आयला ह्याला कसं रे माहिती, मी बघायला जात नाही पण माहिती सगळी घेतो. <laughs> मित्रांनो, त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. साधू संतांनी जे विचार आपल्याला शिकवलेले आहेत त्या विचारांनी गेल्याशिवाय तुम्हाला मला तरुणोपाय नाहीये. ही वस्तुस्थिती ध्यानात घेतलीच पाहिजे. वारकरी संप्रदाय, माळकरी माणूस, रामकृष्ण हरी, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्याशिवाय आपल्या प्रपंचाचंही भलं होणार नाही आणि आपल्या मुलाबाळांचंही भलं होणार नाही. कधी कधी तुमच्यावर जबाबदारी वाढल्यानंतर कुणी कोणी हौसे नवसे गवसे तुमच्या नातेवाईकांना भेटतात, चल इकडं चल तिकडं, आणि कुठंतरी मग त्यांनी काही चूक केली की त्याचा डायरेक्ट परिणाम त्यांच्या जवळचे कुणी पदावर असतील त्यांच्यावर होतो. ही वस्तुस्थिती आहे. शंकर बांडेकरचं तसंच झालं. ते बिचारा आता आमदार झाल्यापासून टोपी घ्यायला लागलाय, ते सगळीकडं गरा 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 फिरत असतो. पण त्याला काय माहिती भाऊ तिथं जाऊन झक मारणार आहे ना आपल्याला ते सोसावं लागणार आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. मी आजही तुम्हाला आवाहन करतोय. आता इतके दिवस तुम्ही तुतारीबरोबर होता, आता घड्याळाबरोबर आलेला आहे. त्याच्यावर तुम्ही काही चुकला तर घड्याळाच्या प्रमुखाला म्हणजे मलाही कमीपणा येणार आहे, त्याच्यामध्ये इतरांनाही कमीपणा येणार आहे. आता आम्ही पण बरेच वर्ष काम करतोय. आप्पा काय, आप्पा तर मला सिनियर आहे, त्याच्यावर माझ्यापेक्षा आप्पांचे केस जास्त गेलेले, मी त्यांना ज्युनियर असल्यामुळे माझ्या जरा कमी पण चाललंय, तसं चाललंय. त्या वाटेवर मी आहे, काळजी करू नका. परंतु हे सगळं करत असताना तुषारला जरा बाळसं दिसतंय मला, थांब जरा जरा तुला कळेल नंतर. जबाबदारी वाढल्यावर एक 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 केस जातच असतो. त्याच्यामध्ये ज्यांची केस जात नाही ना त्यांना समजावं ही काही जबाबदारी नाही, निवांत झोपला की झोपलाच, काय काळजीच करत नाही. काळजी करणाऱ्यांची केस जातात, म्हणजे इथं का ज्यांचे केस आहे ते काळजी करत नाही असं नाही.
ते त्याच्यामध्ये गुणधर्म असतो, त्याच्यामध्ये त्याच्यात जास्त जात नाही, पण.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.